PSI Gopal Badne स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये PSI Badne मुख्य आरोपी आहे. बदने फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये शरण गेलेला आहे. मी प्रामाणिक आहे, पोलीस प्रशासनावर माझा विश्वास आहे. पोलिसांसमोर शरण आल्यानंतर गोपाल बदने यानं प्रतिक्रिया दिली आहे. गोपाल बदनेची रात्री उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणी करण्यात आली. बदनेला आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. बदनेवर काय कारवाई होणार याकडे आता लक्ष असेल. महिला डॉक्टरनं केलेल्या आत्महत्या प्रकरणामध्ये बदने, PSI Gopal Badne हा मुख्य आरोपी आहे. महिला डॉक्टरना आत्महत्या करतेवेळी हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये सुद्धा PSI Gopal बदनेचा उल्लेख होता. 4 वेळा अत्याचार केल्याचा आरोप महिलेनं आत्महत्येपूर्वी केला होता आणि आता आज गोपाल बदने शरण आल्यानंतर त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. आपले प्रतिनिधी साई सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊया. साई.
नक्कीच विक्रांत, काल जो PSI Badne आहे तो स्वतःहूनच फलटण ग्रामीणला हजर झाला, शरण झाला. त्यानंतर रात्री त्याला देखील वैद्यकीय तपासणीसाठी देखील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर आता 11 ते 11:30च्या दरम्यान देखील त्याला कोर्टामध्ये हजर
त्यानंतर आता 11 ते 11:30च्या दरम्यान देखील त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे आणि कोर्ट नेमकी काय भूमिका घेते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या बाजूला आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सातारा जिल्हा दौरा आहे. फलटणमध्ये त्यांची भव्य सभा पार पडणार आहे. एकंदरीत बघायला गेलं तर विविध विकास कामांचं उद्घाटन असेल, भूमिपूजन असेल, हे देखील त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर फलटण शहर जे पोलीस स्टेशन आहे आणि फलटण ग्रामीणचं जे पोलीस स्टेशन आहे त्यांच्या नवीन इमारतीचं देखील उद्घाटन देवेंद्र फडणवीस करण्यात येणार आहे. आणि विशेष बाब म्हणजे याच पोलीस स्टेशनचे जे PSI आहेत बदने, हेच देखील आता या पोलीस कोठडीमध्ये आहेत. एकंदरीत बघायला गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री काय नेमकी भूमिका घेत आहेत या संपूर्ण घटनेवर हे देखील पाहणं आता महत्त्वाचं आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद साई या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.